हरीश पवार नाशिक जिल्हा चितपटीने विजयी.
इकडचे आता खातायत दिसतात सगळे.
परत नाही तर मग परत सांगायला सगळे शेवटपर्यंत आले.
वडे बॉल ते तिकडे नाही आले का विचार?
त्यांना विचारून
थांब एक मिनिट. ह्यो कुठे आपला
दोन तीन सोबत आणायचे, एक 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 नाही आणायची.
चला मादी आखाडा 1 वरती पुढील कुस्तीसाठी तयार राहायचे. अविनाश गावडे पुणे जिल्हा लालपट्टी विरुद्ध हनुमंतपुरी धाराशिव निळीपट्टी.
मॅट क्रमांक 1 वर चालू कुस्तीनंतर Sudesh Narke Kolhapur red costume, Gautam Shinde Solapur blue costume.
Avinash Gawade आलाय ना? येस. चला हनुमंतपुरी धाराशिव निळीपट्टी पहिला पुकार.
माती आखाडा 2 वर संपलेल्या कुस्तीमध्ये ब्लू कास्टम धारण केलेला सचिन मुरकुटे अहिल्यानगर विजयी.
भुजबळ भुजबळ सर.
चला दिग्विजय पाटील कोल्हापूर रेडफीत आत्या,
धाराशिव
प्रतीक पाटील सांगली निळफीत आत्या.
भुजबळ सर, माती आखाड्यावर कोण पाहुणे असतील तर पाठवा. माती आखाडा नंबर 1.
क्रमांक 1 वरती एक प्रेक्षणीय कुस्ती.
भुजबळ सर, कोणी पाहुणे असतील तर पाठवा. माती आखाडा नंबर 1.
चालू कुस्तीनंतर पारस बिरकर अहिल्यानगर विरुद्ध ओम तापकीर पिंपरी चिंचवड निळफेत. आपण तयार व्हायचं आहे.
Sudesh Narke Kolhapur red costume, Gautam Shinde Solapur blue costume.
कोण आहे ते बघायचं. चॅलेंज आहे.
घेतलं असतं राहू दे चॅलेंज.
त्यांचं एक पॉइंट पाहिजे आणि ग्राउंड आहे.
आपण ग्राउंड दिले त्यांचं. आम्ही स्कोरच दिलेला नाही ना. मी नाही ना दिला स्कोर इथे.
हा मग.
नाही, अहो ग्राउंड दिलेलं आहे मी.
अरे बघत जा ना स्कोर बोर्ड.
तुम्ही चेक करा ना.
अरे तू स्कोर बोर्ड,
संपलेल्या कुस्तीमध्ये
तू स्कोर बोर्ड बघ पहिला.
लाल फीत धारण केलेला दिग्विजय पाटील कोल्हापूर हा विजयी. अभिनंदन. चला, पारस बिडकर अहिल्यानगर लाल फीत आत या विरुद्ध ओम तापकीर पिंपरी चिंचवड ब्लू फीत आत या.
आजच्या या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसाठी कल्याणचे प्रसिद्ध गाडा मालक, बैलगाडा मालक प्रज्वलजी ढोणे तसेच किरण सोनवणे मुंबई पोलीस यांचे देखील आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
कुस्ती करायची ब्ल्यू. ओपन हँड करू नका रे.
Okay okay okay. स्क्रीनवर सर्व दोन्ही मॅटचेच लाईव्ह चालू आहे. माती पण दाखवायच्या आहेत.
हे पायात रे.
स्क्रीनवर मातीच्या सुद्धा कुस्त्या दाखवायच्या आहेत. एक सूचना आहे. अजित, अजित, मातीच्या कुस्त्या दाखवत नाहीत तिकडे.
डायरेक्ट सुट्टे वाजवायचं
हो, समजलं नाही बाबा त्याला. बाहेर पाय बाहेर काढून तुम्हाला.
वाजवायचं आणि परत सांगायचं ओपन करू नये.
माती आखाडा 1 वरती चालू कुस्तीनंतर परमेश्वर गाडे सोलापूर लालपट्टी विरुद्ध अमोल दिंडे बीड निळीपट्टी.
संपलेल्या कुस्तीमध्ये ब्लू कॉस्ट्यूम शुभम आचपळे नाशिक गुणावरती विजयी. Ganesh Khatade Jalna red costume, Dhanraj Shirke Pune शहर ब्लू कॉस्ट्यूम.
बस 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 अनिल काटकर, अनिल काटकर साईड, अनिल काटकर साईड, अनिल काटकर साईड बंडा साईड. ए कोण नंतर कोण लावले बाबा? दोन कुस्ती. ठीक आहे.
माती आखाडा 1 वरती चालू कुस्तीचा गुणफलक लाल 0 निळा 4.
चालू कुस्तीनंतर 86 kilo Aditya Injekar Satara red costume, Rakesh Banjare Gondia blue costume.
Parmeshwar Gade Solapur लालपट्टी विरुद्ध अमोल दिंडे बीड निळीपट्टी. माती आखाडा 1 वरती चालू कुस्तीनंतर तयार राहायचे.
नाव लिहायचं ना तो विनर आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये धनराज शिर्के पुणे शहर चितपटीनं विजय. चला Aditya Injekar Satara red costume, Rakesh Banjare Gondia blue costume. चला पहिलवान मॅट नंबर 2 वरती आपण.
रिझल्ट घेऊ द्या. मेघराज एक मिनिट देतो लगेच.
Rakesh Banjare Gondia red costume.
Hello hello Pawanji, mat आखाडा नंबर 1 ची स्क्रीन बंद आहे. Score display board. Ajit.
Rakesh Banjare Gondia blue costume दुसरा पुकार.
जाऊ दे ते आता येतील 50.
Gondia team manager coach, आपली कुस्ती मॅट नंबर 2 वरती होणार आहे. राकेश बंजारे गोंदिया.
आज वजन झालेल्या सर्व कुस्तीगिरांसाठी एक सूचना आहे. उद्या सकाळी
राकेश गोंदिया तिसरा आणि अंतिम पुकार, गैरहजर. आदित्य इंजेकर सातारा यांना पुढे चाल.
आज वजन झालेल्या सर्व कुस्तीगिरांनी नोंद घ्यायची. उद्या सकाळी त्यांना
Jatin Awale Dhule red costume, Suryakant Desai Thane Gramin blue costume.
उद्या सकाळी त्यांना ट्रॅकसूटचे वाटप केले जाईल.
चला पहलवान आपण मॅट नंबर 2 वरती.
आज वजन दिलेल्या सर्व कुस्तीगिरांनी नोंद घ्यायची आहे.
जतीन आवाळे धुळे
उद्या सकाळी त्यांना
रेड कास्ट्यूम.
उद्या ट्रॅकसूटचे वाटप केले जाईल. आज वजन दिलेल्या सर्व कुस्तीगिरांनी याची नोंद घ्यायची आहे.
सूर्यकांत देसाई का? चला आतमध्ये. जतीन आवाळे धुळे पहिला पुकार. अरे त्याला अबसेंट दिलं का? तिथे बी अबसेंट करायचं,
आखाडा माथ्या आखाडा 2 वर संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टूम धारण केलेला पारस बिडकर अहिल्यानगर विजयी.
करायचं,
अभिनंदन पैलवान.
त्याला चेक करायचं. गैरहजर
या कुस्तीनंतर माथ्या आखाडा 2 चा प्रोग्राम संपलेला आहे. धन्यवाद.
पवनजी.
दोन झाले झालेले कोड पाहिजे का?
सेकंड येईल. एक चालू आहे, एक चालू आहे.
टाइम संपला होता. त्यांचं म्हणणं आहे की बाहेर गेलेला का दोन गटचा एक
टाइम पहिला संपलाय.
टाइम पहिला संपला.
ए कुठं दाखवणार आहे? हॅलो,
टाइम
हां शो करा, स्लो मोशनमध्ये दाखवा. घ्या मागे, घ्या मागे थोडं. हां चालू ठेवा. 6 सेकंद आहेत.
वन देणार रेड रेड
स्लो स्लो, हां स्लो. 2 1.
वो साईड लावू थोडा.
टाइम पहिला संपलाय, वेळ अगोदर संपलेली आहे.
तू काय केलंय? सेम वेळ आधी संपला, पॉईंट दिलेला नाही.
No point, challenge lost. 0-0 झालंय बघा. चला निर्णय जाहीर करा. वेळ पहिली संपली, स्टेप आउट नंतर झाली. नो.